सादर करत आहेत कवी Mohan Barku जानकीबाई गुहे. कवितेचं नाव आहे आयाची दिवाळी आबाचा दिवाला. आयाची दिवाळी आबाचा दिवाला. दिवाळी सण आला का मग आमचा आबा दिवाळी सण कराय सगळा घे, देवाचं सामान, कोंबडी, पानमोड्या कराय, चावलाचं पीठ, टिवल्या करी, सगळा आया करी. पण आबा आमचा प्रत्येक वरीस दिवाळी करीच. सण करी, देव काढी, देव दुधात धुवी, देव चावलात धुवी, देवांना नवीन चाऊल ठेवी, दारव्हा टाकी. सण दिवाळी, सण दिवाळी, आयाची दिवाळी आणि आबाचा दिवाला. आयाची दिवाळी आणि आबाचा दिवाला. शेणाच्या कोड्या करी, त्या टिवल्या ठेवी चिऱ्हाटाचा, त्या टिवल्या ठेवतो चिऱ्हाटाचा, तेल टाकतो, वात करतो सुताची. आणि मग त्या चौक काढचं दाराशी, चौक काढचं असा दाराशी, मग त्यात पेटू दिव, एक दिव दोन दाराशी, दोन गोठ्याशी, तीन मेढीशी, ते एक बुडाशी, अशी आमची असायची सण दिवाळी. दिवाळी जुनीच दिवाळी मस्त असायची. पण आताचे दिवा, आताचे दिसान कोणाकडे दिवाळी कर्ज, कोणाकडे दिवाळी नाही कर्ज. पण आमची आया होती तर आयाले नेहमी करायची दिवाळी आणि आबा आणून देत असा.